अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व बालमित्रांनो, आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनानिमित्त काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यात होता. दीडशे वर्ष आपल्या देशावर इंग्रजांची गुलामगिरी होती. त्यांनी आपल्यावर कितीतरी कडक कायदे लादले. यात भारतीय लोकांचे अतोनात हाल झाले. या त्रासातून मुक्त होण्यासाठी लोकांनी त्यांच्या विरुद्ध लढा दिला. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, सावरकर, नाना पाटील, तात्या टोपे, भगतसिंग अशा अनेक वीरांनी जीवाची पर्वा केली नाही. त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नांना यश आले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. तेव्हापासून आपण पंधरा ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. जवळपास दोनशे वर्षांपर्यंत भारतावर राज्य केल्यानंतर आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. इंग्रजांच्या अत्याचार सोसून सोसून कितीतरी स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. तेव्हा कुठे आपण स्वतंत्र झालो. आजच्या या शुभ दिवशी आपल्या देशाचे पंतप्रधान देशाची देशाची राजधानी दिल्लीतील लाल किल्ल्यावर देशाचा ध्वज फडकून भाषणे देतात भा भाषणे देतात. आपला देश दिन प्रतिदिन पुढे जात आहे व लवकरच आपण एक महासत्ता म्हणून जगासमोर उभे राहू. भारताच्या स्वातंत्र्याच्या चार वर्षानंतर आपल्या देशाने राज्यघटना लागू केली. आपल्या राज्यघटनेने देशाला अधिक सक्षम केले. आज आपण सर्वात मोठी विविधता असलेले लोकशाही म्हणून उभे आहोत. कृषी क्षेत्रापासून तर औद्योगिकीकरणापर्यंत आपण जगातील मोजक्या प्रगत देशाच्या पंक्तीत आहोत व सतत आपला देश प्रगत पथावर पुढे जात आहे. ज्या पद्धतीने आपण आज आपल्या महान नेत्यांना आठवण करतो, त्याच पद्धतीने आपण आपल्या महान सैनिकांना न विसरता धन्यवाद घालायला हवे. त्या रात आपल्या देशाचे महान सैनिक रात्रंदिवस सीमेवर उभे राहतात. या सैनिकांचे बलिदान लक्षात घेऊन आपण एकजुटीने देशासाठी कार्य करायला हवे. आजचे माझे भाषण तुम्ही एवढ्या शांतपणे ऐकून घेतले त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.